आमची काकूबाई बघा.
बाबा पण हसतात मला.
आंटी.
ते बघ किती हसताय बाबा. आई बस.
अरे अरे, चांगलं दिसत, खरंच चांगलं दिसत, खरंच चांगलं नाही का?
तुम्ही चुप बस. नाही नाही,
कुठे आहे दिसत?
नाही जा ना.
छान दिसतंय, एकदम मस्त दिसतंय, आयटम दिसते.
जा ना.
गुड मॉर्निंग गाईज. ऐका, सकाळी उठलं, 7 वाजले, 7:30. मॅडमची आंघोळ झालेली आहे. मी जातो तर वॉकला, तर वॉकवर जाऊन येतो आणि मग भेटतो तुम्हाला. वॉक करून येतो. चॅलेंज लावलं ना काल आयफोनचा, तर ते लक्षात आहे माझ्या, आणि ते पण तुमच्या समोर लावलेलं आहे आयफोनचं चॅलेंज. तर मग मला करायलाच पाहिजे ना, आयफोन तर भेटलाच पाहिजे आपल्याला.
जा.
तर आयफोन घेतल्याशिवाय राहणार नाही मी आता. आयफोन घेणार म्हणजे घेणार, आयफोन पाहिजे म्हणजे पाहिजे. आता आता हट्टालाच भेटणार मी तर.
ठीक आहे. आता पहिला बारीक तो मग बाबा.
हां, तर गाईज चला वॉकला जातो, मग भेटूया. तर गाईज हे बघा, सकाळी सकाळी मम्मीचा योगा चालू आहे. मनावर घेतलं वाटतं वजन कमी करणं. आणि मी पण आता वॉक करून आलेलो आहे.
मॅडम बघून जाते.
ठीक आहे, चालेल. तर गाईस संध्याकाळी ऑफिसमधून आलेलो आहोत. हे बघा, इथे तयारी चालली भेळची.
नाही करतो.
आणि या सोन्याचा नवीन लुक बघा गावांमधला. <laughs> हो काकूबाई, आमची काकूबाई बघा.
बाबा पण हसतात मला.
आंटी.
ते बघ किती हसताय बाबा. आई कुठे गेली? आई बाबा हसतायत बघा.
इथे पप्पा पण असतात.
आई बाबा हसतायत बघा. ते बघा.
आंटी बोलल्यावर हसायला लागले.
त्याच्यामध्ये वेगळं वाटतं ना. हो.
इथे याच्यामध्ये असं वेगळं वाटतं ना, एकदम भारी वाटतं.
अरे भारी.
मग काय, जरा वरती बघ.
काय
हा, जरा बघ आणि हस, जरा हस, बघ आणि हस ना.
असं काय
गाईज, माझं तिथे भेळ बनवायची तयारी चालली आहे. ते बटाटे ही सगळी तयारी चालली आहे. ही सगळं सोलते, शेंगदाणे वगैरे, हे त्याचं काम आहे. आणि मम्मी आतमध्ये कांदे वगैरे कापते. त्याचा आहे. चला मेकिंग बघूया आपण भेळची. तर चला. तर काय मला बघा, इथे चटणी बनवायला बसवलं आहे मम्मीने. हे बघा, ही चणे सोलते, माझी चटणी सोलायचं काम चालू आहे.
चटणी सोलायचं. चटणी सोलायचं नाही.
सोलायचं नाही, चटणी ठेचायचं, सॉरी माय मिस्टेक.
ठेचायचं.
आणि ती पण बघा कुठली हे चटणी आहे मिरची आणि शेव.
मिरची.
आणि मम्मी सगळी तयारी चालू करते. तर काहीच बनवायला सुरुवात केलेली आहे. हा बघा कांदा टाकला आहे आणि पहिले
नाही
नाही का?
जुना
टाक शेंगदाणा टाक.
ठेचा टाकते.
ह्या बाजूला करणं आहे, कशाला पाहिजे.
मिरचीचा ठेचा टाक. असेल ना.
काय आहे, कुरमुरे आहेत, भेळ आहे, भडंग आहे ती भडंग.
ते हे भेळ. काय आहे?
तर गाईस हे बघा भेळची कसा डोंगर तयार झाला आहे शेवाचा, बघू शकता. आता हे सगळं मम्मी मिक्स करेल. हे बघा भेळ रेडी, सगळे खायला सुरुवात करतायत. हे बघा मम्मी पण इथे खायला सुरुवात करते भेळ. मम्मीला जरा मिठी चटणी पाहिजे असते वरतून, आणि या मॅडमना शेव. तर गाईस चला खाऊन घेतो, हेच जेवण आहे, जेवून घेतो. चला भेटू जेवण झाल्यावर. तर गाईस आता आलोय आम्ही वरती, जेवण वगैरे झालंय. जेवण झालं म्हणजे भेळच खाल्ली आज. <coughs> तर हे बघा सोनल इथे उभी आहे आणि मी इकडे. तर गाईस आता तर काय ब्लॉग इथेच मी एंड करतोय आजचा. आणि आजचा सोनलचा नवीन लुक कसा वाटला ते जरा मला सांगा, कमेंटमध्ये सांगा जरा. ये जरा बायको इकडे.
काकू टाईप वाटते मी. चल.
नाही नाही जरा थांब जरा, कॅमेरा थांब जरा. अरे थांब जरा, कॅमेऱ्यामध्ये असं काय करते? अरे बघा लाजते कशी बघा. अरे थांब, अरे अरे हे चांगलं दिसतं, खरंच चांगलं दिसतं, खरंच चांगलं.
गप्प बस. तुम्ही चुप बस. नाही नाही, काकू टाईप वाटते.
नाही का कुठे आहे दिसत, छान दिसते एकदम मस्त आयटम दिसते.
नाही, जा ना. जा ना. जा ना, बाहेर नको करू.
गाईज मला कमेंटमध्ये सांगा ही कशी दिसते आज, आजचा हिचा लुक कसा आहे नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल, इथपर्यंत बघितलं असेल तर लाईक शेअर अँड चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता भेटूया उद्या सकाळी डायरेक्ट. आणि हे बघा इथे काय चाललंय, हे बघा, हे बघा काय करते हिचं काय चाललंय. तर चला भेटूया उद्या, बाय.